नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका खूपच रंजक विषयावर बोलणार आहोत, भारत आणि प्राचीन इराण म्हणजे पर्शिया यांच्यातील ऐतिहासिक संबंधांवर.
हो, आणि ही गोष्ट केवळ व्यापारापुरती मर्यादित नाही.
अगदी. ही गोष्ट व्यापारापासून सुरू होते, साम्राज्यांच्या संघर्षापर्यंत पोहोचते आणि अखेरीस सिकंदराच्या स्वारीपर्यंत येऊन थांबते.
बरोबर. आपल्याकडे आज इतिहासाच्या पाठ्यपुस्तकांमधील काही महत्त्वाचे अंश आहेत, जे या गुंतागुंतीच्या संबंधांचे वेगवेगळे पैलू उलगडून दाखवतात.
आणि या चर्चेतून आपण हेच समजून घेणार आहोत की या आंतरराष्ट्रीय संबंधांनी भारताच्या वायव्य प्रदेशावर, म्हणजे तिथल्या राज्यव्यवस्थेवर, कलेवर, लिपीवर
आणि अगदी आपल्या देशाच्या नावावरही.
हो, अगदी. नावावरही कसा आणि किती खोलवर परिणाम केला. चला तर मग याचा सविस्तर आढावा घेऊया.
नक्कीच.
तर सर्वात आधी सुरुवात कुठून करायची? या संबंधांची पाळेमुळं कुठे सापडतात?
आपल्याला खूप मागे जावं लागेल. अगदी हडप्पा संस्कृतीच्या काळापर्यंत.
हजारो वर्षांपूर्वी.
हो. आपल्याकडच्या माहितीनुसार हडप्पा संस्कृतीचे इराणमधील एलाम या साम्राज्याशी व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध होते.
अच्छा. आणि यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे?
यातलं सातत्य. हे संबंध काही थोडे थोडके नव्हते. सुसा नावाचं एक शहर होतं, जे अनेक इराणी राजघराण्यांची राजधानी राहिलं.
हो, त्याचा उल्लेख आहे आपल्या माहितीमध्ये.
तिथे झालेल्या उत्खननात हडप्पा संस्कृतीशी संबंधित वस्तू सापडल्या, मुद्रा सापडल्या.
म्हणजे हा एक ठोस पुरावा आहे.
अगदी. यावरून हे स्पष्ट होतं की हा संपर्क काही काळापुरता नव्हता, तर तो दीर्घकाळ टिकून होता. एक मजबूत व्यापारी मार्ग अस्तित्वात होता.
खरंय, म्हणजे त्या काळात वस्तूंबरोबर कल्पनांचीही देवाणघेवाण होत असणार.
साहजिकच.
पण मग हा संपर्क व्यापारी पातळीवरून थेट राजकीय कसा झाला? इथेच अखमोनी साम्राज्याची एंट्री होते, नाही का?
बरोबर. सम्राट दुसरा सायरस आणि मग पहिला दारियुश यांनी आपलं साम्राज्य थेट भारताच्या वायव्य सीमेपर्यंत म्हणजे पंजाबपर्यंत विस्तारलं.
आणि या विस्ताराचे परिणाम खूप दूरगामी झाले.
हो, त्यांनी फक्त प्रदेश जिंकला नाही, तर तिथे राज्य करण्याची एक नवीन पद्धत आणली. त्यांनी जिंकलेल्या प्रत्येक प्रांतावर एक राज्यपाल नेमला.
ज्याला ते क्षत्रप म्हणायचे.
अगदी, सट्रॅप. ही एक प्रकारची विकेंद्रित प्रशासन व्यवस्था होती. म्हणजे केंद्रातून सम्राटाचं नियंत्रण राहील, पण स्थानिक कारभार पाहण्यासाठी एक विश्वासू माणूस असेल.
ही कल्पनाच किती प्रभावी आहे, नाही का?
आणि आपल्या माहितीनुसार ही पद्धत इतकी यशस्वी झाली की
की पुढे सिकंदर, शक आणि कुशाण राजांनीही ती जशीच्या तशी उचलली.
म्हणजे हा एक थेट राजकीय प्रभाव होता जो अनेक शतकं टिकला.
बरोबर.
पण यामागे एक मोठं कारण होतं.
पैसा.
पैसा. भारतीय प्रांत त्यांच्यासाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी होती.
इतिहासकार हिरोडॉटसच्या नोंदी तर म्हणजे वाचून आश्चर्य वाटतं.
हो, त्याने लिहिलंय की भारतीय प्रांतातून पर्शियन साम्राज्याला दरवर्षी तब्बल 360 टॅलेंट सोन्याची धूळ मिळायची. कनक पराग.
360 टॅलेंट?
हो.
ही रक्कम अविश्वसनीय आहे. कदाचित यात थोडी अतिशयोक्ती असेल.
हो, हिरोडॉटस त्यासाठी ओळखला जातो.
पण अर्धी जरी खरी मांडली तरी यावरून भारतीय प्रदेश त्या साम्राज्यासाठी किती मौल्यवान होता हे स्पष्ट दिसतं.
नक्कीच, ही फक्त एक जहागीर नव्हती, तर एक तिजोरी होती.
आणि म्हणूनच त्यांनी हा प्रदेश अधिक जाणून घ्यायचा प्रयत्न केला. दार्युशने स्कायलेक्स नावाच्या एका ग्रीक खलाशाला
हो, त्याला सिंधू नदीच्या परिसराची माहिती काढायला पाठवलं होतं.
बरोबर. त्याचा मूळ वृत्तांत आज उपलब्ध नाहीये, पण त्याच्यामुळेच पश्चिमेकडील लोकांना, विशेषतः ग्रीकांना, भारताच्या समृद्धीची आणि भूगोलाची पहिल्यांदा सविस्तर माहिती मिळाली.
अरे वा, म्हणजे एका अर्थाने स्कायलेक्सच्या मोहिमेने भारतासाठी एक नवीन सागरी मार्ग खुला केला.
हो, आणि यामुळे व्यापाराला चालना मिळाली. हस्तिदंत आणि सागवानी लाकूड.
ज्याचा उपयोग सुसा येथील राजवाड्याच्या बांधकामात केल्याचा उल्लेखही आहे.
अगदी. म्हणजे संबंध फक्त राजकीय आणि आर्थिक नव्हते, तर ते सांस्कृतिक देवाणघेवाणीपर्यंत पोचले होते.
आणि इथून गोष्ट अधिक रंजक होते, कारण हा प्रभाव फक्त राज्यकारभारावर नाही, तर लिपीवर सुद्धा पडला.
हो, अखमोनी साम्राज्याची प्रशासकीय भाषा होती अरेमाइक आणि याच लिपीतून पुढे खरोष्ठी लिपी विकसित झाली.
जी उजवीकडून डावीकडे लिहिली जायची.
बरोबर. आणि सम्राट अशोकाने सुद्धा त्याच्या साम्राज्याच्या त्या भागातील शिलालेख याच खरोष्ठी लिपीत कोरवले होते.
म्हणजे ही लिपी स्थानिक जीवनाचा एक अविभाज्य भाग बनली होती.
अजिबात. आणि हाच प्रभाव आपल्याला स्थापत्यकलेतही दिसतो. पर्सिपोलिस इथला भव्य राजवाडा.
हो, अखमोनी सम्राटांनी बांधलेला.
त्यासाठी त्यांनी त्यांच्या साम्राज्यातील सर्वोत्तम कारागिरांना कामाला लावलं होतं. त्यात ग्रीक कारागीरही होते.
आणि मग सिकंदराने ते जाळून टाकलं.
हो, ही एक मोठी शोकांतिका होती. पण त्याचा एक अनपेक्षित परिणाम झाला. तिथले अनेक निष्णात कारागीर बेरोजगार झाले.
आणि ते भारतात आले असावेत.
असा एक भक्कम अंदाज आहे. त्यांना सम्राट अशोकाच्या दरबारात आश्रय मिळाला आणि त्यांची शैली आपल्याला अशोकाच्या दगडी स्तंभांमध्ये स्पष्टपणे दिसते.
म्हणजे पर्शियन, ग्रीक आणि भारतीय कलाशैलींचा एक संगम झाला.
अगदी. आणि नाणी, दारिक आणि सिग्लॉस, सोन्याची आणि चांदीची.
ज्यावर धनुष्यबाण घेतलेल्या राजाचं चित्र असे.
हो, या नाण्यांचा प्रभाव भारतातील सुरुवातीच्या आहत नाण्यांवर पडला असण्याची शक्यता आहे.
तर एकीकडे ही देवाणघेवाण सुरू होती, पण दुसरीकडे पर्शियन साम्राज्यासमोर एक नवीन आव्हान उभं राहत होतं.
ग्रीक.
हो, आपल्या माहितीमध्ये मॅरेथॉनच्या लढाईचा उल्लेख आहे. हा संघर्ष नेमका काय होता?
हा जवळपास 2 शतकं चाललेला संघर्ष होता.
पर्शियन साम्राज्याला ग्रीक नगरराज्य आपल्या ताब्यात हवी होती आणि ग्रीकांना आपलं स्वातंत्र्य टिकवायचं होतं.
आणि या सततच्या लढायांमुळे पर्शियन साम्राज्य आतून पोखरलं गेलं.
बरोबर.
त्यांची लष्करी ताकद कमी झाली, अंतर्गत बंडाळ्या वाढल्या.
म्हणजे सिकंदराच्या आक्रमणासाठी एक प्रकारे पार्श्वभूमी तयार झाली होती.
अगदी. तो काही अचानक उगवला नाही. त्याने या जुन्या संघर्षाचाच फायदा उचलला.
आपल्याकडील एका संदर्भानुसार त्याने तिसऱ्या दार्युशला लिहिलेल्या पत्रात तसं स्पष्ट म्हटलं होतं, नाही का?
हो, तो म्हणाला होता की तुमच्या पूर्वजांनी आमच्या ग्रीसवर जे आक्रमण केलं होतं त्याचा बदला घेण्यासाठी मी आलो आहे.
म्हणजे त्याने आपल्या आक्रमणाला एक नैतिक कारण दिलं.
ते एक निमित्त होतं. खरं कारण होतं त्याचं जगज्जेता बनण्याचं स्वप्न.
आणि गंमत म्हणजे पर्शियन साम्राज्य जिंकायला त्याने पर्शियन लोकांनीच बांधलेला रॉयल रोड वापरला.
हो, याचाच अर्थ सिकंदराची भारतावरील स्वारी ही काही स्वतंत्र मोहीम नव्हती. तो खरं तर नुकत्याच जिंकलेल्या पर्शियन साम्राज्याच्या सर्वात पूर्वेकडील प्रांतावर आपला हक्क सांगायला आला होता.
म्हणजे तो पर्शियन इंडियावर चाल करून आला होता. अगदी. आणि जेव्हा तो इथे पोचला तेव्हा त्याला दिसलं की इथली परिस्थिती खूप वेगळी आहे. अनेक छोटी छोटी राज्ये आहेत.
आणि ती एकमेकांशी सतत भांडत आहेत.
याच फुटीरतेचा त्याला फायदा मिळाला. तक्षशिलेचा राजा आंभी, त्याने तर लढाई न करताच त्याचं स्वागत केलं.
पण राजा पुरूने त्याला झेलम नदीच्या काठी कडवी झुंज दिली.
ती लढाई, ज्याला हायडेस्पिसची लढाई म्हणतात, ती सिकंदराच्या कारकिर्दीतील सर्वात कठीण लढाईंपैकी एक होती.
पुरूच्या सैन्यातील हत्तींमुळे.
हो, ते हत्ती ग्रीक सैनिकांसाठी एक मानसिक धक्का होता. त्यांनी यापूर्वी असं काही पाहिलंच नव्हतं. एका चालत्या बोलत्या किल्ल्याशी लढण्यासारखं होतं ते.
पुरूचा पराभव झाला, पण त्याच्या शौर्याने सिकंदर खूप प्रभावित झाला.
इतका की त्याने त्याचं राज्य तर परत केलंच, पण आणखी काही प्रदेशही त्याला बहाल केला.
आता जरा तक्षशिलेबद्दल बोलूया. ते फक्त एक शहर नव्हतं.
नाही, अजिबात नाही. तक्षशिला हे त्या काळातलं ज्ञानाचं एक प्रचंड मोठं केंद्र होतं. जणू काही एक अनौपचारिक विद्यापीठ.
तिथे कोणताही निश्चित अभ्यासक्रम किंवा परीक्षा नव्हत्या.
नाही. विद्यार्थी ज्ञानाने परिपक्व झाला आहे की नाही हे आचार्य वैयक्तिक पातळीवर ठरवत.
आणि विषयही किती वेगवेगळे होते. वेद, गणित, वैद्यकशास्त्र, युद्धकला.
18 पगड कलांचं शिक्षण तिथे मिळत होतं. आचार्य चाणक्य आणि चंद्रगुप्त मौर्य यांचं नावही तक्षशिलेशी जोडलं जातं, ज्यामुळे या शहराचं महत्त्व आणखी वाढतं.
खरंय. तर मग इतक्या शौर्यानंतरही सिकंदराला भारतातून परतावे का लागले? त्याचे सैन्य बियास नदीच्या पुढे जायला का तयार नव्हते?
त्याची अनेक कारणं आहेत. एकतर ते अनेक वर्षांपासून घरापासून दूर होते, सतत लढत होते, ते थकले होते.
शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या.
हो, आणि त्यांना भारतातल्या हवामानाचा खूप त्रास झाला.
आणि मग त्यांनी ऐकलं होतं की बियास नदीच्या पलीकडे मगधचं प्रचंड मोठं साम्राज्य आहे.
ज्यांच्याकडे हजारो हत्तींची सेना आहे.
बरोबर. त्यांना भीती वाटली, पुरूच्या काही शेकडो हत्तींनी जर आपली ही अवस्था केली तर मगधाच्या सेनेपुढे आपला टिकाव लागणार नाही.
म्हणजे सैनिकांनीच बंड केलं.
हो, त्यामुळे सिकंदराला नाईलाजाने परतीचा प्रवास सुरू करावा लागला आणि वाटेतच बॅबिलॉन इथे त्याचा मृत्यू झाला.
तर या सगळ्या स्वारीचा भारतावर नेमका काय परिणाम झाला?
राजकीयदृष्ट्या पाहिलं तर म्हणजे फार मोठा आणि दूरगामी परिणाम झाला नाही.
ते कसं काय?
कारण सिकंदराच्या मृत्यूनंतर लगेचच चंद्रगुप्त मौर्याने बिहारपासून अफगाणिस्तानपर्यंत एक विशाल भारतीय साम्राज्य उभं केलं. एका अर्थाने सिकंदराच्या स्वारीने चंद्रगुप्तासाठी काम सोपं केलं होतं.
कसं?
त्याने वायव्य भारतातील लहान सहान राज्यांना कमकुवत करून टाकलं होतं. त्यामुळे चंद्रगुप्ताला तो प्रदेश जिंकणं सोपं गेलं.
म्हणजे सिकंदराची स्वारी हे एक वादळासारखी होती. ते आलं, त्याने धुमाकूळ घातला आणि ते निघून गेलं, पण जाताना त्याने चंद्रगुप्तासाठी मैदान साफ करून ठेवलं.
बरोबर. पण त्याचा एक महत्वाचा अप्रत्यक्ष परिणाम झाला, तो म्हणजे भारत आणि पाश्चिमात्य जग यांच्यात एक थेट संपर्क प्रस्थापित झाला. व्यापारासाठी नवीन मार्ग खुले झाले.
ते आजच्या या चर्चेतून आपण काय पाहिलं? भारत आणि इराण यांचे संबंध अत्यंत प्राचीन होते, जे व्यापार आणि संस्कृतीवर आधारलेले होते.
हो. मग अखमोनी साम्राज्याने भारताच्या राजव्यवस्थेवर, लिपीवर आणि कलेवर खोलवर परिणाम केला.
आणि सिकंदराची स्वारी ही ग्रीक पर्शियन संघर्षाचाच एक परिणाम होती. तिचा राजकीय प्रभाव मर्यादित असला तरी तिने भारत आणि पाश्चिमात्य जग यांच्यात थेट संपर्क प्रस्थापित केला.
आणि जाता जाता या माहितीत शब्दांच्या प्रवासाची काही खूप मनोरंजक उदाहरणं आहेत.
जसं की यवन हा शब्द.
हो, ग्रीसमधील आयोनिया या प्रदेशावरून भारतीय लोक ग्रीकांना यवन म्हणू लागले. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे इंडिया हे नाव.
हे नाव आपल्याला ग्रीकांकडून मिळालं.
हो, पण त्यांनी ते पर्शियन लोकांकडून घेतलं होतं. पर्शियन लोक सिंधू नदीला हिंदू म्हणत.
कारण त्यांच्या भाषेत स चा उच्चार ह होतो.
अगदी. त्यामुळे सिंधू नदीच्या पलीकडचा प्रदेश झाला हिंदूश आणि तिथूनच पुढे हिंदुस्तान आणि ग्रीकांनी दिलेले इंडिया हे शब्द आले.
यावरून एक विचार मनात येतो की आपल्या रोजच्या वापरातील असे कितीतरी शब्द असतील जे अशाच प्राचीन जागतिक संबंधांचे मूक साक्षीदार आहेत. प्रत्येक शब्द स्वतःमध्ये हजारो वर्षांच्या प्रवासाची एक कहाणी दडून बसलाय, नाही का?
बरोबर. ही इतिहासाचीच एक वेगळी लिपी आहे जी आपल्याला वाचता आली पाहिजे.